जय भीम. मी आशा साळवे, भारत मुक्ती मोर्चा ठाणा जिल्हाध्यक्ष, महिला संघाच्या याच्यात मी कार्यरत आहे. आणि आज बहुजन महोत्सव म्हणजे खरं तर हा आमचा म्हणजे महिलांसाठी, म्हणजे एक वेळ स्वतःसाठी असं आव्हान आम्ही सर्वांना तर केलंच होतं. पण महिलांचे कसे बरेच कामं असतात, त्यामुळे महिला तर बाहेर निघू शकत नाही. पण तरी आम्ही वेळात वेळ काढून महिलांसाठी, महिला जागृतीसाठी आम्ही जे कामं करतो, तर आम्हाला वाटतं की आम्ही जी मातृसत्ताक होती आपल्या देशामध्ये, ही मातृसत्ताक आम्ही जागे करण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत. ताकद निर्माण करण्याचं काम म्हणजे एक वेळ स्वतःसाठी सर्वांनी महिलांनी द्यावी, यासाठी हा बहुजन महोत्सवामध्ये खरं तर आज पहिला दिवस महिलांचाच आहे. आमच्या महिलांपासूनच सुरुवात केलेली आहे म्हणून अं?
सकाळ संध्याकाळ.
हो, सकाळ संध्याकाळ. आता सकाळी रांगोळी, आज संध्याकाळी होम मिनिस्टरचा म्हणजे एक खेळ पैठणीचा. तर असं आम्ही ते नियोजन केलं आहे. सर्व आता जरी जर कोणाला वेळ मिळाला असेल, सर्व महिलांना आवाहन करते की संध्याकाळी आणखी जास्तीत जास्त वेळ तुम्ही द्यावा आणि स्वतःचं टॅलेंट, स्वतःची बुद्धी, स्वतःचा हुनर या कार्यक्रमात दाखवून देण्याची त्यांना जर संधी मिळत असेल तर त्यांनी ही संधी घ्यावी. एवढंच बोलते, इथं थांबते. धन्यवाद.
अवघे काही क्षण बाकी आहेत बहुजन महोत्सवासाठी. कशा प्रकारे आवाहन कराल आणि एकंदरीत कुठल्या कुठल्या सामाजिक संघटनांनी पाठिंबा दिलेला आहे?
नमस्कार, जय मूलनिवासी, जय जिजाऊ, जय शिवराय. साथियो, सर्वप्रथम मी माझी ओळख सांगते. माझं नाव ॲडव्होकेट पूनम भोईर, प्रदेशाध्यक्ष, भारतीय विद्यार्थिनी छात्रा प्रकोष्ठ, महाराष्ट्र राज्य. बहुजन महोत्सव अंतर्गत भारतीय विद्यार्थी मोर्चा आयोजित 30 मे रोजी जो 10वी आणि 12वी उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ आणि त्याच सोबत करिअर गायडन्सचा प्रोग्राम आयोजित केलेला आहे. तर मी एक सांगू इच्छिते की आपल्या बहुजन समाजामध्ये बऱ्याच वेळा असं होतं की आपली मुलं चांगल्या मार्क्सनी पासआउट होऊन सुद्धा त्यांना प्रॉपर करिअरचं गायडन्स नसल्यामुळे काय होत आहे, ते त्यांचा जो करिअरचा टर्निंग पॉइंट आहे तो अचीव्ह करत नाहीये. तर अशा सर्व विद्यार्थ्यांना, अशा सर्व SC, ST, OBC, minority सर्व प्रकारच्या बहुजन समाजातील विद्यार्थ्यांना भारतीय विद्यार्थी मोर्चा 30 मेला करिअर गायडन्सचा प्रोग्राम या ठिकाणी घेऊन येत आहे. तर माझी सर्व बहुजन समाजातील विद्यार्थ्यांना आणि त्यांच्या पालकांना हीच विनंती राहील की आपण सर्वांनी उद्या 4 ते 6 या वेळेमध्ये उपस्थित राहून या करिअर गायडन्सचा आस्वाद घ्यावा. कारण बऱ्याच वेळा आपल्या पालकांना सुद्धा सध्याच्या वस्तुस्थितीचं नॉलेज नसल्यामुळं किंवा सध्याच्या परिस्थितीचं काही आयडिया नसल्यामुळं ते आपल्याला दुसऱ्यांचे विचार आपल्या मुलांवर थोपवत असतात आणि त्याच्यामुळं बऱ्याच वेळा काय होतं की आपल्या मुलांना जे त्यांना त्यांच्या भविष्यामध्ये करायचं आहे ते त्या ठिकाणी पोहोचत नाही. तर माझं अशा पालकांना सुद्धा विनंती आहे आणि अशा सुद्धा पालकांना विनंती आहे की ज्यांची मुलं येणाऱ्या 25-26 मध्ये 10वी आणि 12वीला जाणार आहेत, अशा सर्व पालकांना आणि मुलांना विनंती आहे की आपण सर्वांनी उद्या 4 ते 6 या दरम्यानमध्ये दिनांक 30 मे सायंकाळी 4 ते 6 जिजामाता उद्यान, चैतन्य संकुल, शिरगाव या ठिकाणी उपस्थित राहून आपण करिअर गायडन्सचा आस्वाद घ्यावा. धन्यवाद.
एकंदरीतच बघायला गेलं, तुम्ही जसा प्रश्न विचारलाय, विविध जाती समूहांना आपण एकत्रित घेऊन, खरंच निलेशदादा येवले ह्या बदलापूर शहरामध्ये जे संघर्ष करतायत ना सुरुवातीपासून, त्या संघर्षाला कुठेतरी एक योग्य वळण किंवा त्या संघर्षाच्या माध्यमातून समाजातल्या सगळ्या लोकांना एकत्रित आणण्यासाठी, म्हणजे की आपण बघायला गेलो की आपल्या बदलापूर शहरामध्ये विविध महोत्सव होतात, वेगवेगळ्या समाजाचे महोत्सव होतात, पण आपण जो महोत्सव घडवतोय बहुजन महोत्सव, बहुजन महोत्सव म्हणजे बहुसंख्येने आणि ज्यांच्याकडे जास्त संख्या त्या संख्येने एकत्रित समाजाला आणून जो महोत्सव आपण करतोय तो बहुजन महोत्सव. जे साहजिकच निलेशदादांनी जी संकल्पना आयोजित केली आहे की समाजामध्ये विविध धर्मांची लोक आहेत, मुस्लिम समाज असू द्या, बौद्ध समाज असू द्या, माळी समाज असू द्या, मराठा समाज असू द्या, आगरी समाज असू द्या, ह्या सगळ्या समाजांना एकत्रित आणून समाजामध्ये एकतेची भावना निर्माण करण्याचं त्यांचं हे उद्दिष्ट आहे. त्याचबरोबर कुठेतरी समाजाला एक वेगळा मार्ग, एक वेगळी दिशा, म्हणजेच की शिवाजी महाराजांचं जे समतेचं स्वराज्य होतं, महात्मा फुलेंनी जी शिक्षणाची ज्योत किंवा माता सावित्रींनी जी शिक्षणाची ज्योत समाजापुढे ठेवली, ही सगळी कामं करताना त्यांनी काय फक्त एकच जाती किंवा एकच धर्माला घेऊन ती कामं नाही केली. त्यांच्या मागे शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये किंवा महात्मा फुलेंनी ज्यावेळेस शिक्षणाची ज्योत सगळीकडे पसरवली त्यावेळेस त्यांच्या मागे किंवा बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान घडवलं, हे सगळं करताना काय फक्त एका समाजाची लोक होती का नव्हती, सगळ्या समाजाची लोक एकत्र होती आणि त्याच लोकांना, त्याच समाजांना एकत्रित आणण्याची आपल्या काळाची जी गरज आहे ती गरज भागवण्याचं, ती पूर्ण करण्याचं लक्ष म्हणजे प्रत्येक कामातून आज आपण त्यांच्याकडे जर बघायला गेलो ना तर एक गोष्ट मला आवर्जून सांगावीशी वाटते की बदलापूरमध्ये, की मी महाराष्ट्रामध्ये म्हणेल की असा योद्धा की जो त्याच्या पाठीमागे कसलेही म्हणजे ताकद नसताना, अर्थव्यवस्था असू द्या किंवा मोठं पाठबळ नसताना सुद्धा जो संघर्ष करतोय, तळागाळातून जो संघर्ष करतोय ना, तो योद्धा हा आहे. म्हणूनच आम्ही त्यांना निलेशदादा येवलेंना आम्ही संघर्ष योद्धा म्हणण्याचं कारणच हे आहे की त्यांच्या मागे कोणतंही पाठबळ नसताना सुद्धा ते एकटे हे ह्या सगळ्या समाजांच्या लोकांना सगळ्यांना एकत्रित घेऊन आणि 700 कार्यकर्ते सोबत घेऊन त्या कार्यक्रमाची रूपरेषा आणि सर्व समाजातलं प्रबोधन घडवतात. म्हणूनच माझं बदलापूरकरांना आणि इतर समाजात सगळ्या लोकांना माझं हे आव्हान आहे की त्यांनी सगळ्यांनी ह्या कार्यक्रमाला येऊन त्या कार्यक्रमाच्या योग्य ज्या ज्या काही त्यांनी संकल्पना ठेवल्या त्या सगळ्या संकल्पनांचे विचार आपल्यामध्ये आत्मसात करावे आणि या कार्यक्रमाला भरपूर पाठिंबा द्यावा. त्यांनी सांगितल्यासारखंच की हा कार्यक्रम बदलापूर शहराला नाही तर संपूर्ण महाराष्ट्राला कुठेतरी दिशा देणारा कार्यक्रम ठरेल, एवढं म्हणून माझे दोन शब्द संपवतो.